Education Energy नावाच्या आपल्या यूट्यूब चॅनलला आपण आता एक रिअल लाईफची रिअल स्टोरी, ज्या प्रेरणादायी गोष्टी आहेत, ज्या गोष्टी खरोखरच जीवन बदलू शकतात, अशा गोष्टी आपण शेअर करतोय आणि त्या गोष्टी निश्चितच अनेक जणांचं आयुष्य बदलू शकतात. म्हणून आपण अशी सिरीज सुरू केलेली आहे की दररोज तुम्हाला एक व्हिडिओ यूट्यूबला पाहायला मिळेल. जे सबस्क्रायबर आहेत त्यांना नोटिफिकेशन येईल आणि त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून ते दररोज यूट्यूबला व्हिडिओ पाहू शकतील. दररोज सर्वांनाच लिंक येईल असं नाही, तर त्यासाठी तुम्ही Education Energy हा यूट्यूब चॅनल लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, त्यातलं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून बेल आयकॉन जर प्रेस केलेला असेल तुम्ही तर तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. नवीन व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला ते समजेल की नवीन व्हिडिओ अपलोड झालेला आहे आणि नवीन व्हिडिओ अपलोड झालेला आहे पाहून तुम्ही तो पाहू शकाल. एक नवीन स्टोरी आपल्या सर्व रिलेटिव्हना पाठवण्यासाठी आणि तुम्हालाही ऐकण्यासाठी एक शॉर्ट स्टोरी, निश्चितच एक जीवन बदलणारी प्रेरणादायी स्टोरी खूप तुम्ही शाळेतही सांगू शकाल. छोट्या अशा गोष्टी आपण काल्पनिक गोष्टी खूप सांगत असतो, पण काल्पनिक गोष्टींच्या सोबत अशा जर प्रेरणादायी कथा जर आपण सांगितल्या, मोटिवेशनल स्टोरी सांगितली आणि त्यातूनही ती रिअल स्टोरी असेल, कुठलीही काल्पनिक नाही, रिअल स्टोरी असेल तर ती रिअल स्टोरी निश्चितच जीवन बदलू शकते असा मला विश्वास आहे. अनेक मोठ्या लोकांचं आयुष्य हे फक्त चरित्र वाचल्यामुळं बदललेलं आहे. म्हणून अशा रिअल स्टोरींची ही सिरीज सुरू केलेली आहे. विनर्सचे पार्ट सुरू आहेत. याचंच भविष्यामध्ये या 365 रिअल स्टोरीज संकलित करण्याचा माझा मानस आहे आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य राहील. तुम्ही पाहून त्या जास्तीत जास्त लाईक कराल, शेअर्स कराल, कमेंट्स कराल आणि चॅनल म्हणजे यूट्यूबची जी लिंक आहे व्हिडिओची, ती जास्तीत जास्त आपल्या वेगवेगळ्या ग्रुपमध्ये पाठवून ह्या प्रेरणादायी कथा, प्रेरणादायी सत्यकथा सर्वांपर्यंत पोहोचवाल की जेणेकरून एखाद्याचं आयुष्य त्या गोष्टीला ऐकून त्यांचं आयुष्य बदलेल, अशा गोष्टी शेअर कराव्यात. आपण अनेक काल्पनिक गोष्टी शेअर करत असतो, अनेक म्हणजे ज्या खोट्या थापा असतात त्या गोष्टी शेअर करत असतो, पण सत्यकथा आणि त्यातूनही ती एक प्रेरणादायी कथा, जीवन बदलणारी, घडवणारी, ज्याच्यातून खूप मोठी ऊर्जा मिळेल, प्रेरणा मिळेल, अशा गोष्टी तुम्हाला शेअर करत आहे आणि त्याचा तुम्ही लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा हा Education Energy चॅनल, जी खरोखरच एक ज्ञानाची ऊर्जा तुमच्या सर्वांमध्ये प्रेरित करेल अशी मला खात्री आहे. धन्यवाद.